तरी पण त्याला उभंच पाहिजे.
हे बघा, इथे सोनल तिचं आवडतं सगळं भांडी वगैरे घासून. मी बोललो होतो तिला मी घासतो म्हणून, पण ती बोलली मी घासते, तू कचरा मारून घे आणि झोपायला जा, कारण की उद्या ऑफिस आहे माझं. त्यामुळे आणि की बोललो तिला पण जास्त.
त्यामधून कपडे काढ ना बाबूचे.
हां, हे घे टिफिन
ह्याच्यात
घे.
काढ ह्यातून.
हां,
काय बाबू आता
ते पण खोलून द्यायला लागेल मला. हा बघा, हेच खोलून दे.
पंखा तो वेळ बंद केला. हा,
बाबो जयांश मस्ती.
माझं काय केलं नाही.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. साडे अकरा पावणे बारा, बारा वाजले, साडेबारा झाले सॉरी. तर जेवण वगैरे झालं आहे. आज मिसळपाव होती. मिसळपाव मी आणि मम्मीने खाल्ली. सोनल तर मिसळपाव खात नाही, फक्त वाटाण्याची भाजी खाल्ली आहे, बाकी काय नाही. फक्त मिसळपाव खाल्ली आहे.
हो हो
नाही आहे पाव नाही खाल्ले, तर मिसळ खाल्ली आहे फक्त. आणि ऑमलेट वगैरे तिने बनवलं होतं, तिला प्रोटीन वगैरे सांगितलं खायला, तर ते. आणि हे बघा, तुम्हाला एक एक्सक्लुझिव्ह कंटेंट दाखवतो एकदम. हे बघा इथे काय चाललं आहे ते. इथे आजी आणि नातू दोघं मिळून मस्ती चालली आणि आम्हाला लावलंय कामाला.
बाबू, हो हो हो.
ढेकर काढतायत आणि काय चाललं त्यांचं त्यांना माहिती आहे दोघांना पण. बट ठीक आहे,
ते राहतो माझ्याकडे, दुसरं काय.
दोघांचे गप्पा गोष्टी चालले तिथे बाबूच्या आणि आजीच्या. आणि आम्हाला लावलं या लोकांनी कामाला. मला कचरा काढायला आणि सोनला भांडी घासते.
झोपेला आलाय तो, झोपतोय.
आणि तू झोपायला आलाय. मच्छर फिरते आहे.
काय सांगता येत नाही. हा हा, पंखा लावला होता, दोन तर थंडी लावली, एसी लावली.
होय, हा थांब जरा.
मला हे झोपणार तो. हो, झोपा आता, झोपा झालं का बस झालं. साडेबारा झाले.
साडेबारा झाले आहेत बाबू, झोपा आता. घेऊन राहा त्याला तशीच.
नाक त्याचं कधी मधून मधून त्याला असतच असतं.
हा ते असतील थोडंसं असेल बलगम तर येतो. हो असतो.
हा, तर त्याला असंच पाहिजे फक्त उभं उभं.
हा घेऊन जा.
झोप आली तरी पण त्याला उभंच पाहिजे.
हे बघा, इथे सोनल तिचं आवडतं सगळं भांडी वगैरे घासून. मी बोललो होतो तिला मी घासतो म्हणून, पण ती बोलली मी घासते, तू कचरा मारून घे आणि झोपायला जा, कारण की उद्या ऑफिस आहे माझं. त्यामुळे. आणि की बोललो तिला पण जास्त होतं दिवसभर, तर थोडी हेल्प करून टाकली, कचरा वगैरे मारून टाकला. आणि बोललो भांडी मी घासतो, पण ती बोलली का नको तू घासू नको, मी घासेल, फक्त तू कचरा मारून घे.
तुझं ऑफिस आहे उद्या.
आता मी इकडे ब्लॉग बनवणार, ब्लॉग कंप्लीट करणार आणि जाणार झोपायला, कारण की मला पण झोप येते. आणि उद्या ऑफिस आहे.
सॉरी सॉरी.
ठीक आहे चालेल, it's okay.
ते व्हिडिओमध्ये किती आवाज आला बघ.
हे बघा, हां जरा चेहरा तर दाखव तुझा, तो मागूनच दिसतोय.
व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओमध्ये किती आवाज बघ असेल.
इथे बघून तर बोल.
अरे आता बघायला टाइम नाही, वाजले किती बघ.
अरे ब्लॉग बनवतोय.
पटापट पटापटापट आवरू दे ना.
हम्म?
पटापट आवरून मी पण झोपेल ना, मला पण लगेच येतं झोपायला.
हो झोप बाबा, झोप झोप झोपा.
मग काय भांडी बिंडी काय
तर चला आपण तिकडे जाऊया. सोनलला भांडी घासून येऊ दे, आल्यावर मग तिच्यासोबत गप्पा मारू. पाच दहा मिनिटात येईल ती भांडी घासून.
थांबतोयस तू?
हां थांबतो, ब्लॉग तर कंप्लीट कर ना थोडा वेळ.
आता कर ना बाबूला आता कुठे पाठवायचं नाही आपण.
बोल ना. जयांशला बाबू नाही.
हा, त्या आजीला सांगायचं तुला एक तू इकडेच भेटायला ये. हा हो.
हा बाबा हा.
हो.
झोपला तो.
झोपला तो. हा, तिथे घाबरी झालाय तो. झोपल्यानंतर आपण घेऊन जातो ना, घाबरतो. हं. मग डोळे उघडून.
त्याला सांग, त्याला सांग नको घाबरू म्हणून.
हा, उगाच घाबरायचं नाही. हा, आपण आजीला सांगूया, त्या दुसरी आजी आहे ना, ते सांगायला ये इथे भेटायला आम्हाला, मला भेटायला ये तू इकडे. मी नाही ना आजीला सोडून तू. हम्म.
हम्म, लाडका ना तू. हा बघा काय चाललंय इकडे दोघांचं, आजी आणि नातवाचं प्रेम.
हो. हम्म. सकाळपासून माझ्याकडेच आहे.
हम्म. आज आज पहिली गोष्ट म्हणजे आज पहिल्यांदा आजीने आंघोळ घातली आहे बाबूला, म्हणून जास्त प्रेम होतू चाललाय.
आंघोळ. हो, मी घातली आंघोळ.
भांड वाहत आहे, सगळंच वाहत आहे.
<laughs> हो, आज मगाशीच बसून
आज टाकी भरली, सिंटेक्सची टाकी पण भरली आहे. हां, नातू आणि नातवाचं आणि आजीचं प्रेम वाहत आहे.
झोप आता. हा, झोपा.
<laughs> आजचा टायटल असणार तोच, आज नातू आणि आजीचं प्रेम वाहत आहे.
हम्म, हम्म.
<laughs> हा, एक सिंटेक्सची टाकी भरली.
हो, आज केस पण नाही विंचरलेत मी सकाळपासून.
हा. काय काय काम नको काय नको, नुसतं दिवसभर त्यालाच घेऊन असते, त्याशिवाय तिला करमतच नाही काय ते. काय खोटं बोलतोय मी?
हम्म. नाही,
मग
केस पण नाही विंचरले सांगते का सकाळपासून.
मग सकाळपासून केस नाही विचारला, विचार का
सकाळ झोपून उठते त्याला, जर झोपून उठतो पण तो उठला होता.
थारा होत नाही. आणि जर त्याला दूध नाही दिलं तर आम्हाला थारा करत नाही. दूध दे, दूध दे, दूध दे, दूध दे, दूध दे, दूध दे चालू असतं.
अरे मग तू राहतच नाही रे, रडतो. तर लहान आहे, त्याला काय ते, तू रडला नाही तर तुम्ही दूध देणारच नाही त्याला मग.
मग अरे हा बाबा माहिती आहे. अरे मग कशाला नाही देणार, आम्हाला कळत नाही का? आम्ही आई वडील आहे, खायला प्यायला नको द्यायला, पियायला नको द्यायला, खायला नाही आता खात नाही काहीच, पण पियायला नको द्यायला त्याला.
अरे पण असं काय करतोस तो मग? त्याचा आता मी बघते ना दोन महिने, तर तो तसाच आहे. त्याला लगेच दूध पाहिजे आणि त्याला जर दूध पोट नाही भरलं तर लहान मुलं आहे ते. तू जर दूध दिलं नाही ना, ऐकून घे, ऐकून तर घे आधी.
अरे हो, पोट नाही भरलं मला माहिती आहे. काय
जर दूध त्याला दिलं नाही, तो रडला नाही तर तुम्ही दूध देणारच नाही ना असं आहे.
अरे मग रडू दे ना, आम्ही कुठे नाही म्हणतोय, पण द्यायला का नाही थोडी म्हणतोय आम्ही.
हा, मग तू जर रडेल तर तुम्ही रडला तर दूध देणार ना. आता तो गप राहिला तर,
दूध दे. हा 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 डब्बा काढून द्यायला लागेल.
जर रडला ना तो, तर लहान मुलाचं तसंच असतं, त्यांना रडल्याशिवाय कसं कळणार ना हे पाहिजे काय पाहिजे काय तसं ते.
तर गाईस थांबा, डबा वगैरे काढून देतो आणि मग भेटतो तुम्हाला.
गप राहिला तर थोडं तो ना पोट भरलाय, झोपू दे त्याला.
पाच मिनिट थांबा.
झोप आता, गप्प झोपायचा.
बघा टिफिन द्यायचा आहे सोनलला, तो जेवण होतो.
हा,
ड्रायरमधून कपडे काढ ना बाबूचे.
हां हे घे टिफिन
ह्याच्यात
घे.
काढ ह्यातून.
हां
काय आलं बाबू आता?
ते पण खोलून द्यायला लागेल मला. थांबा गाईस खोलून दे.
पंखा बघतो वेळ बंद केला. हा,
बाबो जयांश मस्ती नाही करायची. आय गं. गाईस पाणी
झोप आली पण त्याला ते हे हे प्रकारची भीती झाली त्याला. घेऊन जातो ना आपण झोपल्यानंतर.
झोपल्यावर काय करू, जागा चेंज.
हा, झोपल्यानंतर तो पहिला उठून असंच खूप होता तो. उठून पहिला असं सगळं बघतो, इकडे पंखा पंखा आहे काय, एसीकडे बघेल, तिकडे बघेल. मग झोपले बघ, हे बघ झोपला. आणि झोपतो मग लगेच थोडा डोळे उघडून असं बघेल.
घाबरतो.
हा, घाबरतो.
मला सांगत राहा की नाही घेऊन जाणार मग कुठे.
नाही घेऊन जाणार नाही आता त्याला. हम्म, त्या आजीला सांगायचं ये इकडे म्हणून भेटायला.
हां
मावशीला पण सांगतो भेटायला ये इकडे म्हणून.
हम्म, बाबूला भेटायला इथे या.
हा,
चला बाबू, बाबू बरोबर पप्पाला पण झोप येते.
झोपला.
त्याला झोपच आली होती म्हणून तो किरकिर करतो.
हम्म.
झोप आली असेल म्हणून किरकिर करतो.
नाही, ते झोप येते त्याला, झोप येते, डोळे बंद होतात, पण तो उघडून परत बघतो ना, मग त्याला ते होत नाहीये.
तसं होणार आहे त्याला.
हम्म.
त्याचा थोडंसं तो तिकडून आलाय ना, त्यामुळे तसं होतं.
हा, तिकडून तसं होतं त्याला ते. झोपतो लगेच, त्याचं काय तसं हे नसतं त्याचं. डेकर पण काढला आमचा.
फुल टाइम बेबी सिटिंग, बेबी सिटर झालीस तू.
हो.
<laughs> बिनपगारी, बिनपगारी, बिनपगारी बेबी सिटर झालीस तू.
नाही ते आता आज हम्म. नाही, आज पुरा दिवस माझ मीच हे केलं, त्याची फक्त दुपारी होती थोडा टाइम, मी झोपायला गेली.
असं करू नको, ती गाठ पण टेन्शन मध्ये.
का? नाही, पण तिनेच हे केलं, मी आता मगासून तिला सांगते घे म्हणून.
हे बघा काय चाललंय. आता झोपलाय आजीकडे, आमच्याकडे आला तर झोपत नाही, तिची तीच हे असतं. ए सी लावला थोडा ना, त्यामुळे जरा थंड, म्हणजे मी ए सी मुद्दामच लावला कारण की पंख्याचा आवाज मग कॅमेरामध्ये येतो आणि व्हॉईस मग खराब होतो, त्यामुळे थोडा ए सी लावला की बोलले त्यामुळे व्हॉईस प्रॉपर यावं म्हणून, आणि थोडंसं वॉर्म पण असतं ते थंड होईल. बाबूला थंडी वाजते त्यामुळे मग तिला गुंडाळून ठेवावं लागतं.
नाही, पंखा लागला तर इथे यायचं, नाही तर नाही इकडे यायचं.
बाकी नाही. तर काही Sonalला भांड Sonalची भांडी व्हायला वेळ लागेल, तर चला मी ब्लॉग जास्त मोठा नाही करत, छोटाच करतो, एंड करतो इथे ब्लॉगला. तर चला आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि जर फॉलो करताय फेसबुकवर तर नक्की करा आणि लाईक पण करा फेसबुकवर. तर चला बाय, गुड नाईट. Sonalला खूप वेळ जाईल, मी जाऊन झोपतो, मला पण झोप येते आणि बाबू पण झोपला आता, आणि तुम्ही पण झोपा. चला बाय.